गोव्यात भंगार अड्डा चालवणाऱ्या मूळ उत्तर प्रदेशच्या सादिक खान या वीस वर्षांच्या तरुणाला अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी म्हार्दोळ पोलिसांनी अटक केली आहे. संशयित खान यानं गेल्या वर्षी आणखी एका अल्पवयीन मुलीला आपल्या वासनेची शिकार बनवल्या प्रकरणात अटक झाली होती. त्या प्रकरणात त्याला जामिनावर सोडण्यात आलं होतं. आता त्यानं दुसऱ्या मुलीचा बलात्कार केल्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. फोंड्याच्या प्रथमवर्ग न्यायालयानं त्याला तीन दिवसांचा रिमांड दिला आहे. मूळ उत्तर प्रदेशचा सादिक खान हा तरुण सध्या भोममधील मुस्लिमवाडा भागात राहतो. त्यानं गेल्या दोन वर्षांपासून तिसवाडीत भंगार अड्डा सुरू केला आहे. पण व्यवसाय करण्यापेक्षा कोवळ्या वयातील मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून वासनेची शिकार करण्याचा नाद त्याला लागल्याचं प्रथमदर्शी दिसून येते. खान यानं गेल्या वर्षी त्याच भागातील सतरा वर्षांच्या मुलीशी मैत्री केली. त्यानंतर मोबाईलवरून त्यानं आणखी जवळीक साधून प्रेमाच्या पाशात ओढलं. नंतर लिव्ह इनचं खूळ डोक्यात भरवून त्या मुलीला घरी आणलं होतं. नंतर पालकांनी मुलीचा शोध घेतल्यावर प्रकार समोर आला होता. पालकांनी लगेच म्हार्दोळ पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यात मुलीवर बलात्कार केल्याचा आरोप झाला होता. या तक्रारीला अनुसरून ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये त्याला पहिल्यांदा अटक झाली होती. नंतर तो जामिनावर मुक्त झाला होता. पोलिसांनी जामिनावर सोडलं तरी वासनेच्या आहारी गेलेला सादिक खान याच्यात सुधारणा झालेली दिसत नाहीये. कारण आता त्यानं दुसऱ्या एका अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या पाशात अडकवून तिची अब्रू लुटल्याची तक्रार दाखल झाली. ही मुलगी परप्रांतीय आहे. संशयितानं आधी मुलीशी मैत्री साधून जवळीक केली. त्यानंतर गेल्याच आठवड्यात त्यानं एका मित्राच्या खोलीवर नेऊन तिच्यावर बलात्कार केला. मुलगी गायब झाल्यानं पालकांनी तिची सगळीकडे शोधाशोध केली. नंतर मुलगी सकाळी घरी आली. पालकांनी चौकशी केली तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी लगेच police स्थानकात सादिक खानच्या विरोधात तक्रार दाखल केली. याची दखल घेऊन म्हार्दोळ पोलिसांनी तीस डिसेंबर रोजी त्याला पुन्हा अटक केली आहे. न्यायालयानं त्याला तीन दिवस police कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. दरम्यान गोव्यात भंगाराड्डे चालवणाऱ्या परप्रांतीयांचा गुन्हेगारीशी जवळचा संबंध असल्याचं वारंवार समोर येतंय. यावर तोडगा काढण्यात पोलिसांना अद्याप यश आलेलं नाहीये. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.